कल्याण पूर्वेतील धक्कादायक घटना, 8 ते 10 जणांच्या टोळीनं घरात घुसून केली मारहाण. कल्याण पूर्व काटे मानवली कामना नगरमधील घटना, 8 ते 10 जणांच्या टोळीनं घरात घुसून केली मारहाण. कोयता, लोखंडी रॉड, लाकडी दांडक्यानं रमाशंकर दुबे यांना मारहाण. उत्तर प्रदेश येथील जमिनीच्या वादातून केली मारहाण. घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. काल रात्रीच्या सुमारास घडली घटना. मारहाणीत रमाशंकर दुबे जखमी. हल्ला करणारे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे. कोळशेवाडी पोलिसांचा तपास सुरू.
आमच्या पोलीस स्टेशन हद्दीत काटेमानिवली नाका परिसरात दुबे चाळ आहे. त्या ठिकाणी एक रमाशंकर सत्यनारायण दुबे म्हणून एक 60 वर्षाचे गृहस्थ राहतात. त्यांचा आणि त्यांचे जे चुलत भाऊ आहेत रणजित दुबे यांच्यात गावाच्या उत्तर प्रदेशाच्या त्यांच्या शेती जमिनीच्या वादावरून वाद सुरू आहे बऱ्याच दिवसापासून. तर त्या वादाच्या कारणावरून काल रोजी रणजित दुबे, दही, प्रमोद चव्हाण, इंद्रजित दुबे व त्यांचे इतर 3 ते 4 साथीदार यांनी रमाकांत रमाशंकर दुबे यांच्या घरात जाऊन त्यांना धारदार शस्त्रांनी, लाट्याकाट्याने मारहाण करून, शिवीगाळ करून घटना केलेली आहे. तर त्या अनुषंगाने आमच्याकडे CR number 1184/2024, भारतीय न्याय संहिता कलम 118, 189, 333, 191, 193 आणि 190 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास API Dhongade साहेब करीत आहेत. यातला जो प्रमुख आरोपी रणजित दुबे हा देखील जखमी असल्याने तो उपचार कामी ॲडमिट आहे. तर आम्ही या आरोपितांचा शोध घेत आहोत. त्यांना लवकरात लवकर गुन्ह्यात अटक करीत आहोत.